ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
घर मिळाला पाहिजे, स्वतःचा हक्काचं घर मिळावं आणि आपल्या हक्काच्या घरामध्ये जाऊन राहण्याचा आनंद फार मोठा असतो. आज आपल्या सगळ्यांना बघण्यात आलेला आहे आणि हे आनंद आज केवळ केवळ आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे आपल्या सगळ्याला मिळालेला आहे. मी आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, शहरी भाग असू द्या, ड्रेनेज, पिण्याचं पाणी आणि रस्ते मूलभूत सुविधांना पूर्ण होत आहेत. केवळ केवळ देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळेच साध्य झालं. त्यांनी दिलेले विशेष निधी असू द्या किंवा त्यांनी दिलेलं सोलापुरावर प्रेम असू द्या, ह्या म्हणणं आहे की या सोलापूर शहरामध्ये एक मोठं उद्योग आणायला पाहिजे, ज्यांच्यामुळे एक आमच्या सोलापुरातले युवक आहेत, 80% जे शिकून युवक असतात ते परगावी गेलेले असतात, पुणे असू द्या, मुंबई असू द्या, बेंगळूर असू द्या, हैदराबादमध्ये असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादा उद्योगधंदा मोठा आणला तर या सोलापुरामध्ये आपल्या या हाताला, कारण काही लोक कुरगोड्या करतात किंवा त्यांना थोडं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी सांगतो साहेब, हा शहर उत्तर आहे. आजपर्यंत तुम्ही जे जे शहर उत्तरसाठी ज्या ज्या तुम्ही आदेश दिला ते आम्ही मानत आलेलं आहे. आणि या शहरच्या उत्तरच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि खरंच आज आपलं नाही तर साहेबाचंही स्वप्न पूर्ण झालेलं आहे या सोलापूर शहरामध्ये. आणि आपल्या सगळ्या दैठण्याच्या आणि आपल्या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो, बोलो भारत माता की वंदे. आजच्या प्रथमतः मी आज खरंच साहेबाचा आभार मानतो, कारण आज एक आनंदाचा दिवस आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आहे. कारण जवळपास 1450 सदनिका आपण या इथं साहेब आपल्या हस्ते सुपूर्द केलेल्या आहेत आपल्या सगळ्यांना चावी, आणि ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज एवढंच नाही, साहेब तर आम्हाला आनंदच केलाय, तसं तर या देव आपल्या या परमेश्वरांचाही आनंद आज फार मोठा आहे, कारण त्यांनी आज पाऊस थांबविलेला आहे आणि आपल्या सगळ्याला ह्या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. मी खरंच आज वरुण राजाला परमेश्वरांनी सांगितलं की आज 1300 लोकांना 1400 लोकांना घरं मिळणार आहेत, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्या निमित्तानं आज पाऊस थांबलं, त्यांचाही आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं सगळे उपस्थित आहात. गेले 5 वर्ष झाले आपण ह्या गृहनिर्मितीमध्ये नावं नोंद दिलं आणि आपल्या या गृहनिर्मितीचं ज्यांनी आपल्या या सगळं बांधकाम केलं असे आमचे या बांधकामाचे ज्यांनी हा उपस्थित सगळं आपल्याला हा संकुल आपण बघितलं, जवळपास 13 एकरमध्ये जवळपास 1200 पहिल्या टप्प्यामधला हा घर झालेला आहे. यासाठी आपण अंकुर पंदे यांचा बी आभार मानतो की त्यांनी एक प्रकारचं चांगलं बांधकाम केलं आणि एक प्रकारचं आपल्या सगळ्यासमोर हा घर उभं केलं. साहेबांनी जेव्हा मी साहेबांना एका आपण रेनगरच्या संदर्भात मी त्यांच्याकडे गेलो होतो, त्यावेळी साहेब म्हणले की तुम्ही तुमच्या मतदारसंघात का करत नाही, तुमच्या मतदारसंघात तुम्ही प्रोजेक्ट करा. आणि तेच घेऊन आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं संकल्पना आणि साहेबांचं संकल्पना की प्रत्येकाला या राज्यामध्ये असू द्या, या देशामधल्या लोकांना आपलं घर मिळालं पाहिजे, स्वतःचं हक्काचं घर मिळावं आणि आपल्या हक्काच्या घरामध्ये जाऊन राहण्याचा आनंद फार मोठा असतो. आज आपल्या सगळ्यांना बघण्यात आलेला आहे आणि हे आनंद आज केवळ केवळ आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे आपल्या सगळ्याला मिळालेला आहे. मी आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो साहेब, आज ह्या सगळ्यांना लोकांना एवढा आनंद आहे, 1200 पहिल्या टप्प्यामध्ये झालेत. मला असं वाटतं की हे घर बघितलं तर सगळ्याच्या मनात असं वाटेल की आपण का बरं अटल राष्ट्राच्या अटल गृहनिर्माण संस्थेमध्ये का राहू नये. आणि मी तुम्हाला विनंती करतो आणि आपल्या माडांना विनंती करतो की ह्या संकल्पनेचा ह्या घरांचं नाव राष्ट्रेज अटल बिहारी वाजपेयी हा गृहनिर्माण ठेवावं असं तुम्हाला विनंती करतो आणि त्याला मान्यता मिळाला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे कालच आपल्या या श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांचं कालच पुण्यतिथी झालं आणि आज आपल्या सगळ्यांना हे घरं मिळू लागलेले आहेत. आज किती भाग्याचा दिवस आहे. आणि आपल्याला माहीत आहे अटलजींनी या देशासाठी दिलेलं आपल्याला सगळ्याला एवढं मोठं त्यांनी आपलं आयुष्य वेचून तुमच्या आमच्यासाठी आपल्या सगळ्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य तुमच्या आमच्यासाठी दिलं. त्या अटलजींच्या नावाच्या घरामध्ये आपण सगळे राहणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो साहेब, आज या सगळ्या माझ्या मतदारसंघातील लोक आहेत ज्यांनी आपल्या भारतीय जनता पक्षाचे 40 वर्षापासून झेंडा खाली आपल्या खांद्यावर ठेवलं, कधीच खाली न ठेवणारे हे कार्यकर्ते आणि हे मतदार आहेत. आणि कारण 40 वर्ष झालं इथं भारतीय जनता पक्षाचंच राज्य चालत आहे, दुसऱ्या कुणाचं राज्य चालत नाही, असं हे कार्यकर्ते आज आपल्या सगळ्याच्या समवेत आहेत. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपण सगळे कार्यकर्ते आहेत. एक भारतीय जनता पक्षाचा एक चांगला उपक्रम या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आपल्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्फत चाललेला आहे. अनेक योजना या राज्यामध्ये आणल्या, अनेक आपल्या लाडक्या बहिणीसाठी योजना आणल्या आणि या सगळ्या योजना सर्वसामान्य माणसासाठी आणल्या आणि त्यातलाच एक प्रकल्प म्हणून आज आपल्या सगळ्याला ही घरं मिळत आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की हा आपण देवेंद्रजी फडणवीस जे सांगतील ते निश्चितच घडत आहे, कारण राजकारणातला बाप म्हणून घेणारा कमी वयामध्ये फक्त देवेंद्रजी फडणवीसच आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्याला या शहरामध्ये अनेक योजना दिल्या आणि शहराचे सगळे जे महामार्ग आहेत ते सगळे चार पदरी करून सिमेंटचे रस्ते झाले. या शहरामध्ये स्मार्ट सिटी आणलं. या शहरामध्ये 200 खाटाचा सहकारी जरा दवाखाना, आपण जे सिव्हिल हॉस्पिटल म्हणत होतो पूर्वी कधी नव्हतं, ते फक्त देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना ते सिव्हिल हॉस्पिटल मिळालं. आपल्याला अनेक योजना, फ्लायओव्हरच्या योजना असू द्या, अनेक योजना आणल्या. आणि आज आपण बघतोय की आज सोलापूरमधल्या माझ्या मतदारसंघातील 99 ते 95 ते 90% जे काही हद्दवाढ भाग असू द्या किंवा कुठलेही शहरी भाग असू द्या, ड्रेनेज, पिण्याचं पाणी आणि रस्ते मूलभूत सुविधांना पूर्ण होत आहेत. केवळ केवळ देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळंच साध्य झालं. त्यांनी दिलेले विशेष निधी असू द्या किंवा त्यांनी दिलेलं सोलापुरावर प्रेम असू द्या, ह्या अंतर्गत मिळालं. साहेब, आमचं सगळं माझ्या मतदारसंघात असू द्या, सोलापुरामध्ये आपलं पूर्ण लक्ष असतो. पण आमचं एक म्हणणं आहे की या सोलापूर शहरामध्ये एक मोठं उद्योग आणायला पाहिजे, ज्यांच्यामुळे एक आमच्या सोलापुरातले युवक आहेत, 80% जे शिकून युवक असतात ते परगावी गेलेले असतात. पुणे असू द्या, मुंबई असू द्या, बेंगलोर असू द्या, हैदराबादमध्ये असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादा उद्योगधंदा मोठा आणलं तर या सोलापुरामध्ये आपल्या या हाताला कामं मिळतील आणि लहान सहान उद्योगाला आपल्याला चालना मिळेल. म्हणून तुम्हाला या विनंती करतो की या सोलापूर शहराच्या वतीनं की तुम्ही एक चांगला उद्योगधंदा आणि एक उद्योगधंदा आपण या सोलापूर शहरामध्ये द्यावं. व आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्याला साहेबांनी एखादं मनात घेतलं तर ते 100% करतील. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, साहेबांनी उद्योगधंदा आणि आयटी पार्क नक्की आणतील असं मी तुम्हाला विश्वास घेऊन देतो. हे कार्यकर्ते आहेत साहेब सोलापूरमध्ये, ज्यांनी आपले 40 वर्ष झालं माझ्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं सीट कायमपणे लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या, जास्तीत जास्तपणे लीड मिळवून देतात. हेच ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मला 5 वेळा निवडून दिले ह्या मतदारसंघातून. ह्यांच्या बळावर मी 5 वेळा निवडून आणलो. त्या कार्यकर्त्यांनी ज्या सुखादुखामध्ये नागरिकांच्या सहभाग होऊन जे काम करतात, खरंच त्यांचं किती प्रशंसा तुमच्या समोर करावं तेवढं सगळ्यांचं कमी आहे. आजकाल थोडं कार्यकर्ते थोडं नाराज असते साहेब, काय कारण काही लोक कुरगोड्या करतात किंवा त्यांना थोडं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी सांगतो साहेब, हा शहर उत्तर आहे. आजपर्यंत तुम्ही जे जे शहर उत्तरसाठी ज्या ज्या तुम्ही आदेश दिलं ते आम्ही मानत आलेलं आहे. आणि या शहरच्या उत्तरच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं आलं, या सोलापूर शहराचं गेल्या 2 वर्षापासूनचा आपण आपलं थोडं मर्जी कमी झालं होतं असं वाटत होतं, कारण मुख्यमंत्री असताना साहेब नागपूरला गेले नव्हते, त्याच्यापेक्षा जास्त सोलापूर जिल्ह्यात आले होते. पण आता थोडं मुख्यमंत्री साहेबांनी थोडं आपल्याकडे दुर्लक्ष केले असले तरी पण त्यांचं कसं म्हणतात ना, घरी आकाशी नसला तरी त्यांचं लक्ष घरट्यावर असतं, तसं आपल्या सोलापूरवर आहे. आणि आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्या उपस्थितीमुळे आजचा दिवस अधिक मंगलमय आणि प्रेरणादायी झालेला आहे. आजचा दिवस हा माझ्या आणि माझ्या सर्वांच्या आयुष्यातील अभिमानाचा व आनंदाचा दिवस आहे. वर्षानुवर्षे भाड्याच्या घरात राहणाऱ्या, स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहणाऱ्या हजारो कामगारांना, कुटुंबांना आज स्वप्नपूर्तीचा सोहळा साजरा करत आहोत आपण सगळ्यांनी. आणि आपल्याला सांगू इच्छितो, आज आपल्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना घरं मिळाले, या दैठणे ते राष्ट्रीय अकल कामगार गृहनिर्माणाचे राबवण्याचं जे मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं संकल्पना होतं आणि त्यासाठी त्यांनी ड्रेनेजचा पाण्याचा प्रश्न असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, ड्रेनेजसाठी असू द्या किंवा इथल्या लाईटच्या संदर्भात असू द्या, विशेष निधी देऊन आपल्या ही संकल्पना कमी पैशात कसं मिळावं यासाठी त्यांनी सातत्यानं आपल्याला मदत केलेली आहे. आणि खरंच आज आपलं नाही तर साहेबाचंही स्वप्न पूर्ण झालेलं आहे या सोलापूर शहरामध्ये. आणि आपल्या सगळ्या दैठण्याच्या आणि आपल्या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो, मुख्यमंत्री साहेब या संकल्पनेतून उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला आणि प्रशासनाला स्पष्ट दिशा दिली आणि त्याचा परिणाम म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि यांचा आवास योजना अंतर्गत 1200 अल्प उत्पन्न गटाचे घरांचा भव्य संकल्प साजरा होत आहे. आणि त्यानिमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी साहेबाचं खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देशमुख साहेब. ग्रामीण.